Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. मुक्ताईनगर तालुक्यातील पत्रकारांनी स्वखर्चातून मुक्ताईनगर भुसावळ रस्त्यावरील खड्डा बुजवला. मुक्ताईनगर ते भुसावळ रोडवरील हॉटेल मुक्ताई पॅलेस समोर असलेल्या जीवघेण्या खड्ड्यामुळे अनेक दिवसापासून वाहनधारक आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या खड्ड्यामुळे अनेक अपघात होऊन नागरिक जखमी झाले होते. अखेर मुक्ताईनगर तालुक्यातील पत्रकारांनी या मानवतेचा जीव घेणाऱ्या खड्ड्याला भावपूर्ण निरोप देत अनोख्या पद्धतीने लक्ष वेधले. पत्रकारांनी या ठिकाणी फुलांचा हार अर्पण करून मेणबत्त्या पेटवत प्रशासनाचे लक्ष वेधले. या प्रसंगी पत्रकारांनी संतप्तपणे सांगितले की रस्त्याची दुरावस्था आणि प्रशासनाची उदासीनता हीच अपघाताची खरी कारणे आहेत. या खड्ड्यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात येत आहेत आणि तरीही संबंधित विभाग गप्प आहे. नागरिकांनीही या आंदोलनाचे स्वागत करत तात्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या ठिकाणचा खड्डा भरून नागरिकांच्या जीविताचा प्रश्न सोडवावा, अशी मागणी मुक्ताईनगर तालुक्यातील पत्रकार बांधवाकडून करण्यात आली. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांना घडवून देणारा राजमाता जिजाऊ, महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्या देशासाठी अमूल्य शस्त्र तयार केले असे APJ Abdul Kalam साहेब, जे देशासाठी हसत हसत फासावर चढले असे वीर भगतसिंग, राजगुरू, सर्व स्वतंत्र सेनानी, महामानव क्रांतिकारी यांना शतशः नमन, अभिवादन, मानाचा मुजरा. मित्रांनो, मुक्ताईनगर पत्रकार बांधवांच्या वतीने आज सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत मुक्ताईनगर ते कोथळी मुक्ताई पॅलेस समोर असलेला हा पावसामुळे झालेला मोठा गड्डा, यामुळे नागरिकांना भरपूर त्रास सहन करावा लागत होता. त्या सर्व पत्रकार बांधवांनी पुढाकार घेऊन हा स्वखर्चाने हा गड्डा येथे बुजवण्यात येत आहे. तरी त्यांच्या या कार्याला शतशः नमन, अभिवादन, मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.